हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा शनिवार आणि आता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर थोडंसं बाहेरचं काम होतं तर ते पण करण्यासाठी गेले होते, त्यामुळे आज स्वयंपाकाला उशीर झाला. सकाळचा नाश्ता चहा आणि पोहे केला होता, किचन वगैरे क्लीन करून घेतला, नाश्त्याचे भांडे वगैरे पण घासून घेतले आणि आता दुपारच्या स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. म्हणलं चला आपण दुपारचा स्वयंपाक पण करू. आणि आज मी बाहेर गेले होते, माझ्या मोठ्या मुलाचं मतदानमध्ये नाव नोंदणी करायचं होतं. तर आमच्या इथं जवळ शाळा आहे, तर ते शाळेमध्ये फॉर्म आले होते. म्हणलं चला फॉर्म पण भरून देऊ आणि पॅन कार्ड पण काढायचं होतं त्याचं, पॅन कार्डसाठी पण गेले होते. तर दोन्ही आज दोन्ही काम बाहेरचे होते, तर म्हणलं पहिलं बाहेरचं काम करून घेऊ, आल्यानंतर स्वयंपाक करू. तर बाहेर गेल्यामुळं भरपूर उशीर झाला बरं का स्वयंपाक करण्यासाठी. म्हणलं चला आता स्वयंपाक करू. आणि तसं तर नाश्ता झालेला आहे, चहा पोहे, आणखी कोण म्हणजे जेवणासाठी आले नाही. तर माझा मोठा बारका मुलगा कॉलेजला गेलेला आहे, मोठा आहे आज घरीच आहे आणि मिस्टर पण गेलेले. तर दुपारचं जेवण करण्यासाठी सगळे येणार आहे, तोपर्यंत मी स्वयंपाक पण करून घेते आणि ब्लॉगला पण सुरुवात करते. आणि आज करणार आहे छान अशी भेंडीची भाजी. भेंडी वगैरे कट करून घेतली आणि शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर हे वाटण करून घेतलेले. चपाती करण्यासाठी पीठ पण मळलेले. तर बघू आता माझे आज बाहेरचे काम करून घेतले, मुलाचं वोटिंग कार्डाचं आणि मुलाचं मतदानाचं आणि पॅन कार्डाचं काय काम झालेलं नाही अजून, तर ते पण पॅन कार्डचं पण काम करायचं आहे मला. आता चला मी मला मी आता ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. अगोदर भाजी करून घेते, भेंडीची उशीर झालेला आहे.
तर इथं मी अगोदरच कढई गरम करण्यासाठी ठेवली होती, कारण शेंगदाणे पण भाजून घ्यायचे होते त्यासाठी. आणि शेंगदाणे भाजून घेतले आणि लगेच मी भेंडीची भाजी करण्यासाठी तेल गरम करण्यासाठी ठेवत आहे इथं. तर तेलाची कॅटली घासून ठेवलेली आहे, तेल पण भरून ठेवायचे तोपर्यंत असंच डब्यामध्ये ठेवलं होतं. आणि छान कढई तापली होती आणि त्यानंतर तेल तापलं की मी भेंडी त्याच्यामध्ये टाकलेली आहे, तेलातच भेंडी टाकलेली आहे. तर छान अशी तेलातच भेंडी छान फ्राय करून घेते. तोपर्यंत इथं मी शेंगदाणे, लसूण, कोथिंबीरचं वाटण करून घेते. मिक्सर लावला आणि छान असं वाटण करून घेतलेलं आहे. पीठ मळून ठेवलं होतं चपाती करण्यासाठी, म्हणलं तोपर्यंत इकडं तवा पण गरम करण्यासाठी ठेवू, म्हणजे पटकन स्वयंपाक होईल. उशीर झाला होता स्वयंपाक करण्यासाठी त्यामुळं. आणि इथं मी भेंडीमध्ये मीठ, हळद टाकून घेते अगोदर आणि छान मिक्स करून घेते भेंडीमध्ये. तर इथं शेंगदाणे, लसूण, कोथिंबीरचं वाटण, मीठ, हळद असं टाकून छान मी तर मी भेंडी मिक्स करून घेतलेली आहे. चटणी नंतर टाकलेली आहे, थोडा वेळ झाकून ठेवते आणि इथं छान थोड्या वेळानंतर झाकण काढल्यानंतर थोडी चटणी टाकून छान इथं मी भेंडीची भाजी तयार करून घेतली होती. शेंगदाणे, लसूण, कोथिंबीरचं वाटण आणि घरची चटणी, हळद, मीठ टाकून छान इथं भेंडी तर परतून घेतली होती. आता इथं मी चपाती पण करून घेते आणि स्वयंपाक दोन चपाती झाल्या की माझ्या मोठ्या मुलाला पण मी जेवण लगेच दिलं होतं आणि बाकीच्या पण चपाती इथं आता मी करून घेते.
तर आज मी चपाती साधीच करून घेतली होती, तेल वगैरे काही लावलं नव्हतं, साध्याच चपात्या करून घेतल्या होत्या. चपाती करून झाली आणि एका टोपमध्ये चपाती ठेवलेल्या आहेत आता. त्यानंतर इथं किचन पण स्वच्छ करून घेते, पीठ वगैरे सांडलं होतं ते पण. आणि आणि मला कोबीची पण भाजी करायची होती, भेंडी पावशेर होती आणि कोबी पण म्हणलं करू, त्यासाठी मी इथं कोबी पण घेतलेला आहे. आता चपाती भेंडी करून झाली होती, कोबीची पण भाजी करून घ्यायची होती, त्यासाठी मी कोबी इथं घेतलेला आहे. आणि आता कोबी पण कट करून घेते. तर तवा गरम होता, एका प्लेटवरती काढून ठेवलेला आहे. आणि भेंडीची भाजी रा शिल्लक होती ती पण एका प्लेटमध्ये काढून घेते. माझं म मोठा मुलगाचं जेवण झालं होतं आणि म्हणलं चला ही पण भेंडीची भाजी प्लेटीत काढून ठेवू, म्हणजे कोबी मला कढईत करता येईल, त्यासाठी तर मी प्लेटमध्ये भेंडीची भाजी छान अशी काढून ठेवते आणि कोबी करण्यासाठी कढई पण होईल त्यासाठी. आणि इथं मी छान अशी भेंडी प्लेटीत काढून टोपमध्ये ठेवलेली आहे झाकून. आणि आता इथं कोबी पण कट करायला घेते. तर कोबी मला पोळपाटावरतीच कट करायचा होता, तर पोळपाट पण स्वच्छ धुवून घ्यायचा होता. आणि चाकू मी भेंडी त्या घरामध्ये असे कट केली होती समोर, त्यामुळं तिथंच चाकू राहिला होता. आता चाकू पण घेऊन आले आणि पोळपाट पण इथं स्वच्छ धुवून घेते आणि छान असं कोबीची भाजी पण करून घेते. तर कोबीची भाजी करण्यासाठी मी वाटण करून ठेवलं होतं, ते शेंगदाणे लसूण कोथिंबीरचं एकत्रच वाटण केलं होतं, कारण दोन भाजी करायची होत्या त्यासाठी. आणि आता मी कोबी पण कट करून घेते. तर कोबी छान होता असा, लांब छोटा होता त्यामुळं असा लांब असा छान कट करून घेतला. कोबी कट करायला वेळ नाही लागला, लगेच कोबी कट झाला. तर एक धरला एकसारखाच असा कोबी छान पा पातळ असा एकदम एकसारखा कोबी तर मी कट करून घेतलेला आहे छान पोळपाटावरतीच. तर भाज्या पोळपाटावरतीच मी कट करून घेत असते, बरं पडतं मला पोळपाटावर कट करण्यास करताना त्यामुळं. आणि कोबी छान इथं आता मी कट करून घेतलेला आहे आणि वाटण तर करून घेतलेलं होतं, त्यामुळं कोबीची भाजी करायला वेळ लागणार नव्हता त्यासाठी. आणि कोबी असा पण छान होतो, शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून केला की छान होतो, मुगाची डाळ पण टाकून केला तरी छान होतो, पण मी कूट टाकून करणार होते आज शेंगदाण्याचं. तर इथं असा बघा छान एकसारखा कोबी मी कट करून घेतला होता. आणि एकदम त्यानंतर कढई गरम झाली की तेल गरम होण्यासाठी टाकलं आणि स्वच्छ इथं कोबी मी धुवून घेतला होता आणि तेलात लगेच टाकला होता ते. आणि त्यानंतर इथं मी हळद आणि मीठ टाकून घेणार होते, लगेच परतलं नाही मी, हळद मीठ टाकून घेतलं आणि छान असं तेलातच पाणी वगैरे मी कोबीमध्ये टाकलं नव्हतं, कारण कोबीमध्ये पाणी भरपूर असतं त्यामुळं मिठाचं पाणी वगैरे, त्यासाठी तर कोबीमध्ये पाणी टाकण्याची गरज पडली नाही. छान असा तेलातच फ्राय करून घेतला होता कोबीची भाजी आणि थोडीशी चटणी हळद मीठ चटणी टाकून घेतली. आणि हे वाटण होतं मग अशीच मी करून ठेवलं होतं, म्हणजे भेंडीची भाजी करताना जास्त वाटण करून घेतलं होतं, म्हणलं कोबीची पण भाजी करून घेऊ त्यासाठी. आणि आता इथं छान मी कोबीची भाजी पण करून घेते. तर हे सगळं मिक्स करून घेतलं आणि थोडं वेळ झाकून ठेवलं कोबी. तर इथं माझी भाजी छान करून झाली होती. तर दुपारचं जेवण वगैरे झालं, करून घेतलं, छान भाजी झाली होती. त्यानंतर हा टायमिंग आहे साडेचार पाचचा टायमिंग असेल. म्हणलं दळण पण करायचं होतं, ज्वारीचं पीठ संपलं होतं घरातलं, त्यामुळं म्हणलं अगोदर दळण करून घेऊ. त्यासाठी गव्हाचं पीठ होतं पण ज्वारीचं संपलं होतं, म्हणलं दळण करून घेऊ आपण, आता टाईम झालेला आहे. तर बाकीचे पण कामं होते, भांडे वगैरे थोडेसे होते, जास्त नव्हते, त्यामुळं ठेवले होते. म्हणलं एक तर थोडे चहा वगैरे करून पिल्यानंतर घासता येईल त्यासाठी. आता इथं मी ज्वारीचं दळण करायला घेतलं आहे. तरी अशी ज्वारी छान होती, ज्या खडा वगैरे काही नव्हता. थोडंसं आता थोडंसं असं पाकडून वगैरे घेतलं चाळून, तर सुपं वगैरे नाही, चाळणीमध्येच मी पाकडून चाळून घेत असते ज्वारी असे अशीच. आणि ज्वा चाळणीने काय म्हणजे बारीक वगैरे घाण काय असेल तर पडते, त्यामुळे मी चाळूनच घेत असते. तर इथं छान अशी ज्वारीचं पण दळण करून घेते. आणि गव्हाचं पीठ शिल्लक होतं, त्यामुळं गव्हाचं पीठ मी नाही केलं दळण, आज फक्त ज्वारीचंच केलेलं आहे. आणि गव्हाचं पण करायचं होतं, पण म्हणलं आता आहे तर थोड्या अगोदर हे करू, नंतर गव्हाचं करता येईल, त्यासाठी मी आज इथं मी ज्वारीचंच दळण करून घेतलेलं आहे. तर असं ज्वारीचं दळण करून घेते. तर जास्त वेळ लागला नाही दळण करण्यासाठी, कारण ज्वारी चांगली होती, जास्त काय खडे वगैरे काय असं काय नव्हतं की वेळ लागण्यासारखं, तर त्यामुळं ज्वारी कराय ज्वारीचं दळण करण्यासाठी वेळ लागला नाही. तर छान इथं पाकडून खडे वगैरे बघितलं आणि सगळं दळण इथं करून घेते. आणि दळण मी बॅगमध्येच आणत असते. तर पातेल्यात अशी ज्वारी घेतलेली, आता मोठ्या टोप म प्लेटीत अशी काढून घेतली. तर माझं दळण करून झालं आणि पातेलं पण स्वच्छ करून घेतलं. आता हे मी तोपर्यंत त्या पातेल्यातच ज्वारी भरून ठेवते आणि नंतर एका बॅगमध्ये भरून दळण ठेवाय देणार होते. तर छान असं इथं दळण करून झालेलं आहे माझं, पातेल्यात ठेवलेलं आहे जे दळण झालेलं आहे. आणि त्यानंतर बघा ज्वारीमध्ये अशी एवढी काय घाण नव्हती, पातेलभर ज्वारी होती पण इतकं काय घाण नव्हती निघाली. तर छान झालं होतं दळण करून. आणि आता इथं मी सगळं कचरा वगैरे भरून घेते, लगेच भरून घेते सुपलीने आणि झाडूने.
तर आता टायमिंग झालाय बघा सहा आणि आता दूध गरम करायला ठेवलंय. तर चहा नाही करणार, कॉफी करणार आहे. आणि आता कॉफीचे असं पॅकेट आहे, तर कॉफी करते, त्यासाठी मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि दळण पण करून घेतलेलं आहे. तर दळण मी असं डब्यात वगैरे नाही आणत, तर बॅगमध्येच आणत असते. दळण पण मला बॅगमध्ये भरून ठेवायचं आहे आता. आणि आता कॉफी के कर केलेली आहे, ती कॉफी पण पिऊन घेते आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे अजून. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.